नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
कागलमध्ये जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 1,52,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, 48 आरोपीवर गुन्हा दाखल. कागलमध्ये रमी जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारला. 48 आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 93,420 रोख रुपयासह 59,500 रुपये किमतीचे मोबाईल व जुगार साहित्य असा एकूण 1,52,920 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या विशेष पथकाने सदरची कारवाई दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास केली. कागल येथील करंजे पानंद चव्हाणमळा येथे या रमी जुगार अड्डा मोठ्या प्रमाणात चालू होता. कागल पोलिसात सदर जुगाराची नोंद करण्यात आली आहे. पोलिसातून मिळालेली माहितीनुसार करंजे पानंद येथे 13 पानी रमी जुगार मोठ्या प्रमाणात चालतोय अशी माहिती पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाला मिळाली होती. पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने कारवाई करत 48 आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: सागर जाधव कागल, शिवगोंडा पाटील हलसवडे, रणजित नाईक कोल्हापूर, बाबासो मुळे भडगाव, अनिल जाधव गडहिंग्लज, बसगोंडा पाटील भडगाव, रणजित नवाळे इचलकरंजी, दीपक चौगले नेरले, विजय शिंदे करनूर, प्रकाश पाटील महाकवे, सुरेश मांगारे जैन्याळ, इक्बाल महालदार इचलकरंजी, सागर देवकुळे पाचगाव, महमद नायकवडई इंगळी, बाबासो बांदिगरे कसबा बावडा, सुरेश मांगरे जैन्याळ, इक्बाल महालदार इचलकरंजी, सागर देवकुळे पाचगाव, मोहम्मद नायकवडे इंगळी, बाबासो मांदिगरे कसबा वाळवे, पांडुरंग दळवी निढोरी, संभाजी हजारे कसबा सांगाव, अशोक रावल कागल, अफजल मोकाशी कबनूर, उदय शहा कागल, कृष्णात शिंदे हनबरवाडी, उदय माने निपाणी, राजेंद्र बेसळकर निपाणी, राजेंद्र खोत खडकेवाडा, बसगोंडा पावर्ते सुळकूड, अजय तराळे कागल, अजित हेडगे सुळगुड, युवराज हेवाळे सौदलगा, केतन मगदूम कागल, रवींद्र शिंदे निपाणी, राजकुमार देसाई हिंगणगाव, दीपक जाधव कातेवाडी, भगवान माने सिद्धनेर्ली, प्रकाश शिंदे गडहिंग्लज, भैरव मोहिते गडहिंग्लज, राज महम्मद बागवान निपाणी, नितीन मर्दाले कागल, विनोद तोरसे कागल, रामचंद्र पाटील कागल, राजाराम शिंदे कागल, उत्तम खोत खडकेवाडा, मारुती सातवेकर जायकवाडी, विजय काटकर रेंदाळ, फारुख मुलानी सांगली, बिलवरमाने कागल, आनंदा जगदाळे कोगनोळी, केशव टिपुगले कळंबा, अमित गुळबाने कागल. यशवंत कला क्रीडा मंडळ करंजे पानंद चव्हाणमळा पोलीस यशवंत कला क्रीडा मंडळ करंजे पानन चव्हाणमाळा कागल येथील पत्र्याच्या शेडमध्ये 13 पानी रमी जुगार अड्डा चालू होता. आरोपी व जुगार अड्डा चालवत यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 4 व 5 प्रमाणे कागल पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्याकडून किमती मोबाईल व जुगाराचे साहित्य व रोख रक्कम असा एकूण 1,52,920 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस हवालदार संभाजी जाधव यांनी कागल पोलिसात तक्रार दाखल केली आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार बिराप्पा कोचरगी हे करत आहेत. कागल पंचायत समितीमध्ये मुख्यमंत्री समृद्ध अभियान कार्यशाळा संपन्न. कागल येथील पंचायत समितीच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळा बहुउद्देशीय हॉल येथे संपन्न झाली. अध्यक्षस्थानी कागल पंचायत समितीचे गट विकास अधिकारी कुलदीप बोंगे हे होते. शासनाच्या विविध योजनांची माहिती व लोकसहभागातून त्या योजना कशा पूर्ण कराव्यात याचं मार्गदर्शन गट विकास अधिकारी कुलदीप बोंगे यांनी करत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना या योजनेमध्ये सहभाग घ्यावा असं त्यांनी आवाहन केलं. यामध्ये शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हाती घेतलं आहे. शासनाच्या विविध योजना आहेत. गाव पातळीवर त्यांची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्यासाठी लोकसहभागातून महत्त्वाचा असतो, तो वाढवण्याचा प्रयत्न या अभियानाच्या माध्यमातून केला जात आहे. या अनुषंगाने तालुकास्तरीय कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीचे माजी सदस्य, सरपंच, पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या विविध विभागाचे खाते प्रमुख, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायतीचे डाटा ऑपरेटर, ग्राम रोजगार सेवक यांच्यासह कार्यशाळा संपन्न झाली. राष्ट्रीय ग्रामस्वराज्य अभियान विभाग व आपले सरकार सेवा केंद्र या विभागाने या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी प्रमोद तारळकर यांनी शासनाच्या विविध विभागामार्फत येणाऱ्या योजना यामध्ये गाव स्तरावरील लोकसभा कसा वाढवावा, सर्वांच्या सहकार्यातून कामे कशी पूर्ण करावी याविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी अर्जुनीय सरपंच बापू यादव यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी स्वागत विस्तार अधिकारी ग्रामपंचायत विभाग निवृत्ती जमदाडे यांनी केलं. कार्यक्रमास गट शिक्षण अधिकारी सारिका कासोटे, पाणीपुरवठा उपअभियंता सचिन देशमुख, कृषी अधिकारी गौरी मठपती, आप्पासाहेब माळी, कक्ष अधिकारी संगीता काळे, AG Patil, सांख्यिकी विस्तार अधिकारी अरविंद पाटील, नासिर नाईक, शबाना मुल्ला, अमय चिले आदीसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आभार विस्तार अधिकारी ग्रामपंचायत विभाग दिलीप माळी यांनी मानले.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.